मग कसं करणार?
माहीत नाही मला. तर गाईज, तुम्हीच आम्हाला सजेस्ट करा की काय करायचं, हिने जॉबला जायचं पुढे की नाही जायचं. कारण की आमचा विचार चालला आहे की हिला म्हणजे दोघांनी, आम्हाला दोघांना पण असाच विचार चालला आहे की काहीतरी करायचं.
घरीच काहीतरी.
तर तुमच्या आयडियामध्ये ना घरात
मम्मी आहे म्हणून तर टेन्शन नाही ना एवढं. आणि तुम्ही जॉबला गेलेच नसते, कसं जाणार?
नाही जाऊ शकणार, नाही जाऊ शकत.
कुठे ठेवणार ना? लहान आहे ना. मोठं असं ठीक आहे, विचार करू शकतो, पण लहान आहे ना.
आणि बेबी सिटिंग वगैरे पण परवडणार नाही, 15,000 रुपये बेबी सिटिंगला गेला.
बेबी पण जास्त.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आत्ता वरती आल्यावर. वरती आल्यावर म्हणजे वरती आल्यानंतर जेवण वगैरे तर झालं होतं माझं आणि वरती आलो आणि सोनलला बोललो चल वरती ये जरा आपण बसूया, कारण की बाबूच्या ह्याच्यामध्ये आम्हाला दोघांना पण बोलायला टाईम नाही मिळते. बघा सोनल बसली आणि इथे मला तांदूळ उचलायला सांगितले, तर ते उचलायचे माझे.
टाईम भेटत नाही. हा, ते उचल ना.
हां उचलतो मी. आणि ही इथे येऊन हिला बोललो ये जरा 5 मिनटं, मम्मीला बोललो जरा बाबूला सांभाळ जरा, आणि जरा आम्ही बोलतो 5 मिनटं, 5-10 मिनटं, जोपर्यंत व्हिडिओ बनेपर्यंत. काय का आज जरा व्हिडिओ थोडा वेगळा होईल, कारण की बाबू नाही आमच्यामध्ये, खाली आहे बाबू मम्मीबरोबर.
हो, बोलायला नाही पाहिजे.
आणि थोडंसं आम्हाला ना का कसं झालं आहे माहिती आहे, आता हल्ली बरेच दिवस झाले आम्हा दोघांना असा दोघांसाठी टाईम नाही मिळत आहे.
टाइम नाही भेटत.
हां, कारण की बाबूच्या ह्याच्यामध्येच आम्ही दोघां बिझी असतो. ती तर जास्त असते, मी तर इतकं नसतो.
हो,
मी तर सकाळी ऑफिसला जातो, मी संध्याकाळचा असतो थोडासा.
संध्याकाळचं असतंच ना. आपल्याला पण बोलायला भेटत नाही.
नाही भेटत आम्हाला तर बोलायला पण नाही भेटत एकमेकांना, कारण की मम्मी असते तर आम्ही जास्त काय बोलत नाही दोघं पण एकमेकांसोबत. त्यामुळे <clears throat> तुला बोललो जरा वरती ये, थोडा 10-15 मिनटं बस माझ्यासोबत, गप्पा मार आणि मग जा तू खाली. म्हणजे जास्त वेळ नाही थांबत इथं, कारण मला पण आता झोपायचं आहे.
हम्म.
हिला काय, हिचं आता आहे मॅटर्निटी लीव्ह चालू, त्यामुळे ही आरामात आहे.
कसली मॅटर्निटी लिव्ह? डोंबलाची.
मॅटर्निटी डोमलाची काय
अरे मग काय झोपत नाही तर काय करू?
झोप ना, तर बाबू आहे तर झोप नसणारच ना बाळा.
हा मग मॅटर्निटी लिव्ह, मॅटर्निटी लिव्ह आहे तर खरी, पण झोप पण पाहिजे.
तो 3 महिने तर 3-4 महिन्याचा झाला की मग तो झोपेल प्रॉपर. ती मॅटर्निटी लीव्ह त्याला सांभाळायला दिली आहे, तुला आराम करायला नाही दिली आहे. मग
ती पण आता माझी संपेल बाबा, काय करणार माझा बाबू काय माहिती एवढं छोटा. टेन्शन आलंय मला, काय कळत नाही.
आणखी काहीच काय झालं होतं माहिती, हिने 1 महिना आधीच सुट्टी घेतली होती, त्यामुळे हालत खराब झाली आहे. कारण की
एक नाही, दोन दोन महिने.
एक महिना ना,
चौथा महिना चाल होणार तेव्हा नोव्हेंबरमध्ये ना.
चौथा नाही पाचवा चालू होणार, तू एंडला जाणार ना.
सांगेन तुला मी डेट बघते मच्छर.
डेट कन्फर्म बघ आणि मला सांग, मच्छर बघ.
मच्छर मी आले तर मच्छर फिरतात इथेच, काय नाही तू टेन्शन.
तर तेच तर आता कधी होईल काय माहिती, आता नोव्हेंबरच्या एंडपर्यंत जे सुट्ट्या संपतील मग ही चालेल बा बॅक टू वर्क करायला काम परत ऑफिसला.
हां,
तर बघूया आता हिचं ना मन लागते का ऑफिसला जाऊन.
माझा बाबू, माझा बाबू कसा राहील काय माहिती यार.
राहील तो, त्यात काय हुशार आहे, तसं काय नाही राहील.
लहान आहे ना तो, 4 महिने तरी पाहिजेच होतं.
घरी घेऊन जा ऑफिसला मग, पाळणा घेऊन सगळ्यांना हलवायला, ऑफिसवाल्यांना सगळ्यांना हलवायला लाव. ए ए हां
तेच कळत नाही मला, मला खरंच कळत नाही काय करू, कसं करणार काय माहिती तेव्हा.
बाहेरचं पण काय चालू करू शकत नाही 6 महिने तरी. मग कसं करणार?
माहीत नाही मला. तर गाईज, तुम्हीच आम्हाला सजेस्ट करा की काय करायचं, हिने जॉबला जायचं पुढे की नाही जायचं. कारण की आमचा विचार चालला आहे की हिला म्हणजे दोघांनी, आम्हाला दोघांना पण असाच विचार चालला आहे की काहीतरी करायचं.
घरीच काहीतरी.
तर तुमच्या आयडियामध्ये तुम्हाला काय वाटतं, आयडिया तुमच्याकडे आहेत का? मला सजेस्ट करा की असा कुठला बिझनेस आहे की असं कुठलं काम आहे की ज्या थ्रू आम्ही घरात बसून पण काम करू शकतो. हे तर यूट्यूब तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त, कारण की अजून यूट्यूब आमच्या चॅनलवर सबस्क्रायबर्स आहेत 1000, पण तेवढे अजून व्ह्यूज प्रॉपर येत नाहीत. बट आम्ही हे तर कंटिन्यू करूच, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून काय काम केलं पाहिजे आम्ही की जे आणि घरात बसल्या आम्हाला इन्कम होईल, ते तुम्ही सजेस्ट करा आम्हाला की काय का, बरोबर ना?
हो.
की ज्याच्याने आम्ही म्हणजे सोनल घरात राहील या मी, दोघांपैकी कोणतरी एक या इन फ्युचरमध्ये हां, सगळेच एकत्र असू तिघं पण, असं की ज्याच्याने
म्हणजे आम्ही बाबू पण असेल. सोबत असू या एकत्र असू सगळे. हां, कोणाला असं जॉबला जाणं या समथिंग.
हां ते नसेल, म्हणजे बाबूला आम्हाला प्रॉपर टाईम देता येईल.
हो,
त्याचं जे आताचे जे दिवस आहेत जे आम्हाला अनुभवायचे पण आहेत आणि त्याला जेवढं प्रेम आमच्याकडून देता येईल ते देता यावं एवढीच आमची इच्छा आहे.
अनुभवायचे. द्यायचे. हां,
तर त्यासाठी तुम्हाला काय वाटतं की कुठला बिझनेस असा असू शकतो की जे घर बसल्या करू शकतो आम्ही?
करू शकतो.
तर आम्हाला थोडंसं सजेस्ट करा, कमेंट्समध्ये मला सांगा की मी असा कुठला बिझनेस करू शकतो, हिचा या मी, दोघांपैकी एक, म्हणजे जो आम्हाला बिझनेस या काही काम की जे आम्हाला
हां, म्हणजे आपण करू शकतो असं ऑनलाईन या समथिंग.
घर ऑनलाईन या What ever जसं काय असेल ते.
तेच विचार करून करून मला कळत नाही. जसं जसं जवळ येतं ना,
ही एक तासभर राहत नाही बाबू शिवाय बाहेर गेली तर.
कसं आहे, छोटू आहे तो, लहान आहे तो, लहान आहे ना, जो पण दूध पितो पण तो वाटणारच ना आईला असं.
छोटू आहे तर काय, छोटू आहे. अरे हो वाटणार, मी नाही म्हणत नाही, पण तू नंतर कसं जाणार, 4 महिन्याचा असणार तेव्हा पण तू पिणार दूध, मग तू थोडी काय चालायला लागणार, स्वतः स्वतः काय डाबात घेऊन खाणार आहे या चिकन बिकन खाणार आहे जाऊन.
तेच तर. ते खाल्लं तरी मग टेन्शन नसतं मला. चल बाबा ते हाय, ते खातो मग.
4 वेळा दूधच द्यावं लागतं, 6 महिन्यांनी दूध द्यावं लागतं ना मग.
माहिती आहे मला 6 महिने दूध द्यावं लागतं बाबा.
असं आहे.
डॉक्टरांचं पण बोलावं लागेल.
बघू कसं ॲडजस्ट होतं, काय होतं, काय करता येतं. दुपारचं नाही तर तुला लंचमध्ये यावं लागेल इथे रिक्षा पकडून. इधर आना पडेगा घर पे, फिर वापस जाना पडेगा.
कसं रोजचं कसं देणार पण एक दोन दोन दिवस.
नाही तर तुला काढून ठेवावं लागणार, त्याचे दुसरं काय नाही. बघू आता कसं काय करायचं ते, बघू कसं हे वाटतं ते.
जाना तो पड़ेगा मेरे जॉब.
जाना तो पड़ेगा, फिलहाल तो जाना पड़ेगा.
बाकी क्या बात का.
बाकी का बात नहीं. अपने यूट्यूब फैमिली ने अपने को सपोर्ट किया तो अच्छा है.
सजेस्ट केलं. सजेस्ट करतील ना काय काम करायचं.
सगळ्यांनी तुम्ही सपोर्ट केलात आम्हाला तर यूट्यूबमधूनच आम्हाला इन्कम व्हायला लागली तर आम्हाला हरकत नाही मग काय.
हो, मग तिथूनच आम्ही घरीच.
तिथूनच आम्ही तेच काम कंटिन्यू करू आणि दुसरं पण बघू. तेच नाही, यूट्यूबवरच नाही राहणार, आम्ही दुसरं पण अजून कामं बघू.
हो.
आणि मग आम्हाला बाबूला जास्त वेळ देता येईल त्यामध्ये, कारण की आम्हाला ऑफिसमध्ये गेल्यानंतर मला पण नाही होत की तो इथे असतो एकटं हिच्यावर आणि नाही होत आता काय माहीत नाही.
मला जसं टाइम जाईल. मन तर मन मन नाही लागत. मन तर लागत, मला तर मनच नाही लागत.
मन तर तुला
मी तिथं फक्त हॉस्पिटलमध्ये करते ना माझ्या चेकअपसाठी, सारखं तुला विचारते मी फोन करून की बाबू काय करतो, बाबू काय करतो.
हां,
सगळं लक्ष माझं इथं असतं घरी.
मग ऑफिसमध्ये काम कसं करणार?
कॅमेरा लावून ठेव.
मला तर जावंच लागणार ऑफिसला फिलहाल तरी.
कॅमेरा लावून ठेव.
कॅमेरा
मी हे करेन,
काय?
मी चालू ठेवेन.
Live footage.
हां, ते मग कॅमेरा लावतात ना, मग मी ते माझ्या फोनमध्ये चालू करेन.
हां, मग तू बघून काय करणार? तू काय करू तर नाही शकत, तर बघू शकतो फक्त.
पटकन येईन तरी ना, मी जवळ आहे तिथून, माझं ऑफिस जवळ आहे.
आता काय मम्मी आहे ना घरात.
मम्मी आहे म्हणून तर टेन्शन नाही ना एवढं. आता मी जॉबला गेलेच नसते, कसं जाणार?
नाही जाऊ शकत, नाही जाऊ शकत.
कुठे ठेवणार? लहान आहे ना. मोठं असं ठीक आहे, विचार करू शकतो, पण लहान आहे ना.
आणि बेबी सिटिंग वगैरे पण परवडणार नाही. 15,000 रुपये बेबी सिटिंगला गेला.
बेबीसिटिंग पण जास्त आहे.
15,000 रुपये.
माहिती आहे मला, सगळं माहिती आहे, पण काय करणार, पर्याय नाही ना आपल्याकडे.
हां,
पण मम्मी आहे, मम्मी बघेल.
15,000.
तरी पण ती दूध नाही देऊ शकत ना.
तोच एक प्रॉब्लेम.
तो प्रॉब्लेम. म्हणजे तरी चालू केलंच मग असं बाहेरचं, तर मग आपल्याला एवढं काही इश्यू येत नाही.
बाहेरचं खिमटी वगैरे चालू झाली तर मग एवढं नाही विषय वाटणार मग.
मग मग काय संध्याकाळची का सकाळचं तरी दूध दूध करू शकतो.
संत्र्याचं दिलं तरी चालतं. तेच गाईज, आमचं तेच विचार चालला आहे काय करायचं ते बघू पुढे काय होतं ते,
बघूया.
कसं ॲडजस्ट होतं ते.
हमको भूक आहे क्या? भूक आला आम्हाला.
थोडंसं नीट ताट बसत नाहीस म्हणून असं ताट.
किती? आता कसं टाइम बसणार आपण?
हां, आता बरोबर बसले, तशीच बस.
असं बसू.
हां, असं बस, असं एकदम ताट. जय हिंद. <laughs> चला गाईज, आजचा ब्लॉग मी एवढा शूट केला कारण की
थकायला होतं थोडं.
थकायला पण होतं आणि ऑफिसमधून आल्यानंतर बाबूचं पण असतं आणि हिला पण जास्तच असतं रात्र म्हणजे जागरण असतं.
हो.
हिला सवय नाही तर जागरण करायची. हे 10 वाजताची घंटीवाली आहे, 10 वाजता घंटी वाजली की झोपते तसे. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. इथपर्यंत ब्लॉग तुम्ही बघितला असाल, तुम्हाला आवडलं असेल ब्लॉगमध्ये काही आमच्या गप्पा, तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर फेसबुकवर व्हिडिओ बघतात तर फॉलो करायला विसरू नका. तर चला, bye, good night.
Good night.